कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईसह संपूर्ण कोकणात ख्याती असलेला हॅथवे साई स्टार केबल नेटवर्क सार्वजनिक गणेशोत्सव यंदाही भव्यदिव्य पद्धतीने साजरा होणार असून सध्या तयारी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम तसेच अनिकेत दादा कदम यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आयोजित केला जाणारा हा गणेशोत्सव पाहण्यासाठी मुंबईकरांसह कोकणकर लाखोंच्या संख्येने इथे दाखल होतात. गेल्या अनेक वर्षांपासून या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रबोधनात्मक देखावे, लोकहितवादी उपक्रम व समाजाभिमुख संदेश यामुळे हा उत्सव केवळ धार्मिक न राहता समाजातील जनजागृतीचे माध्यम ठरतो. यंदाही आगळा वेगळा आणि थक्क करणारा देखावा साकारण्यात येत असून त्याबद्दलची उत्सुकता सर्वत्र पसरलेली आहे. आयोजकांच्या म्हणण्यानुसार यंदाच्या देखाव्यातून सामाजिक व सांस्कृतिक संदेश देण्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रेक्षकांना अविस्मरणीय अनुभव देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. संपूर्ण मुंबईसह कोकणातील लोक हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असून गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी येथे प्रचंड गर्दी उसळण्याची चिन्हे आहेत.